Shivsena पक्षप्रमुख uddhav thackeray यांच्या हस्ते चंद्रभागेची महाआरती करण्यात आली. शरयू नदीच्या आरतीनंतर प्रथमच चंद्रभागेची आरती पंढरपुरात uddhav thackeray यांच्या हस्ते झाली आहे. चंद्रभागेच्या पैल तीरावरील इस्कॉन संस्थानच्या घाटावर ही आरती संपन्न झाली. यावेळी जोरदार फटाकेही उडवण्यात आले. तसेच शिवसैनिकांनी हा संपूर्ण घाट भरून गेला होता. Shivsena पक्षप्रमुख uddhav thackeray यांनी कुटुंबियासह चंद्रभागेची महाआरती केली.